नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 35 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या देशाला उगवत्या सूर्याचा देश असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी जपान. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र कोणत्या कालव्याने जोडले गेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुएझ कालवा. सुएझ कालव्याने मित्रांनो तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र जोडले गेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Vatican City. Vatican City हा देश मित्रांनो जगातील सर्वात लहान देश आहे. पुढचा प्रश्न आहे, कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1960. 1960 या वर्षी कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी रशिया. रशिया हा मित्रांनो क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश आहे. पुढचा प्रश्न आहे, खग्रास सूर्यग्रहण जास्तीत जास्त किती वेळ असू शकते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 7.40 मिनिटे. 7 वाजून 40 मिनिटे इतक्या वेळापर्यंत खग्रास सूर्यग्रहण असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारताच्या घटना समितीचे सदस्य नव्हते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महात्मा गांधी. महात्मा गांधी हे मित्रांनो घटना समितीचे सदस्य नव्हते. पुढचा प्रश्न आहे, केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम 315. कलम 315 मध्ये केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाची तरतूद करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए न्यायमूर्ती HJ Kenia हे मित्रांनो भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. पुढचा प्रश्न आहे, गदर या वर्तमानपत्राचे संपादक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी लाला हरदयाळ. लाला हरदयाळ हे मित्रांनो गदर या वर्तमानपत्राचे संपादक आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी झारखंड. झारखंड या राज्यामध्ये हजारीबाग राष्ट्रीय उद्यान आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी भीमा. भीमा ही नदी पश्चिम वाहिनी नाही, तर भीमा ही नदी पूर्ववाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राधानगरी. राधानगरी हे अभयारण्य गव्या या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर हे राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये राधानगरी धरण आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 कशा संबंधी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम 51A आहे. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उपमुख्य कार्यकारी अधिकारी. हे मित्रांनो जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो. कोण? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढचा प्रश्न आहे, महिला पोलिसाची नेमणूक देशात सर्वप्रथम कोणत्या राज्यात केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये महिला पोलिसाची नेमणूक देशात सर्वप्रथम केली होती. तर कोणत्या शहरामध्ये झाली होती मित्रांनो सर्वप्रथम? मुंबई. मुंबई या शहरामध्ये सर्वप्रथम महिला पोलिसाची नेमणूक झाली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी 1 रुपयाच्या नोटेवर कोणाची स्वाक्षरी असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी सचिव, अर्थ विभागाच्या सचिवाची सही 1 रुपयाच्या नोटेवर असते. कोणाची? अर्थ विभागाच्या सचिवाची स्वाक्षरी 1 रुपयाच्या नोटेवर असते. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात मोठी सहकार सूतगिरणी महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इचलकरंजी. इचलकरंजी या ठिकाणी मित्रांनो देशातील सर्वात मोठी सहकार सूतगिरणी आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी मेंदूमधील सर्वात मोठा भाग कोणता असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सेरेब्रम. सेरेब्रम हा मित्रांनो मानवी मेंदूमधील सर्वात मोठा भाग असतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यकृत. यकृत ही मित्रांनो मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी मधुमेह. मधुमेह हा रोग मित्रांनो संसर्गजन्य रोग आहे. पुढचा प्रश्न आहे, कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 26 जुलै. 26 जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, हृदयाचा एक ठोका पडण्यास किती सेकंद वेळ लागतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी 0.8 सेकंद इतका वेळ एक हृदयाचा एक ठोका पडण्यास लागतो. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 24. 24 कॅरेटचे सर्वाधिक शुद्ध सोने असते. किती? 24 कॅरेटचे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशाचे प्रदूषण सर्वाधिक गतीने होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, हवेचे प्रदूषण. हवेचे प्रदूषण सर्वाधिक गतीने होत असते. कशाचे? हवेचे. पुढचा प्रश्न आहे, नियोजन आयोगाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नियोजन सचिव. नियोजन सचिव हा मित्रांनो नियोजन आयोगाचा प्रशासकीय प्रमुख असतो. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक A State Bank of India ही मित्रांनो भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. पुढचा प्रश्न आहे, बेटी बचाव बेटी पढाओची सुरुवात कोणत्या ठिकाणावरून झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी पानिपत. पानिपत या ठिकाणावरून बेटी बचाव बेटी पढाओची सुरुवात झाली होती. तर कोणत्या वर्षी झाली होती? 2015 या वर्षीपासून बेटी बचाव बेटी पढाओची सुरुवात पानिपत या ठिकाणावरून झाली होती. पुढचा प्रश्न आहे, सर्वयोग्यदाता म्हणून कोणता रक्तगट ओळखला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ओ रक्तगट. ओ रक्तगट हा मित्रांनो सर्वयोग्यदाता म्हणून ओळखला जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 35 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.